केंद्र सरकारच्या सत्ता स्थापनेत महाराष्ट्राला मोठा वाटा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 2 तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाला 1 मंत्रिपद मिळू शकतं. यावर राज्यातील नेत्यांची दिल्लीमध्ये खलबले सुरू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या दिल्ली येथील निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बैठक झाली. या बैठकीत मंत्रिमंडळातील समावेशाबरोबरच देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्यावरही चर्चा झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. एनडीए मधील घटक पक्षांच्या बैठकीसाठी शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस दिल्लीत आले आहेत. या तिन्ही नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या निवासस्थानी एकत्रित बैठक घेतली. या बैठकीत केंद्रीय सरकारमध्ये समावेश होणाऱ्या राज्यातील नेत्यांच्या नावावर चर्चा झाली अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील मंत्रिमंडळात शिंदे यांच्या शिवसेनेचे 2 तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 1 मंत्रिपद मिळाल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.